काय तो काय? नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मालवण सिरीज चालू आहे आणि आज आमच्या स्टेचा पाचवा दिवस आहे, म्हणजे फ्रायडे आहे आणि आम्ही चाललो आहोत आता देवबागला. सो ॲक्च्युली आम्ही हा एक चान्स घेत आहोत आणि तुम्हाला माहितीच आहे, चार तारखेला नरेंद्र मोदी साहेब येणार आहेत काही कामांच्या उद्घाटन उद्घाटनांसाठी. तर त्यामुळे सिक्युरिटी खूप टाईट आहे, टुरिस्ट लोकांना बंदी घातलेली आहे. प तारकर्ली तर जवळपास पूर्णपणे बंदच आहे, देवबागही अंशतः बंदच आहे. सो आम्ही एक रिस्क घेतो आहे, आम्ही एस टीने चाललो आहे आणि एस टी त्या बीचच्या जवळच लास्ट स्टॉप आहे एस टीचा. त्यामुळे चान्स मिळाला तर आम्हाला देवबाग बीचवर पोहोचता येईल आणि देवबाग बीच पाहता येईल. मी प्र आम्ही प्रयत्न करतो आहे आम्हाला देवबागपर्यंत पोहोचता यावं. सो बघू आमच्या प्रयत्नांना यश येतं का. बसमध्ये बऱ्यापैकी गर्दी आहे आणि आम्हाला बसायलाही जागा भेटली नाही आहे, उभेच ट्रॅव्हल करतो आहे. कुठे गेल्या त्या? आणि बघू, जास्त अंतर नाही आहे, अर्धा तासा ट्रॅव्हल करायचं आहे, त्यामुळे जमून जाईल. चला. सो मालवणला पोहोचलो, मालवण बस स्टेशनला उतरलो आम्ही, एस टी बस स्टँड. आणि न्यूज समजले की सील आहे पूर्ण, देवबाग तारकर्ली पूर्णपणे सील आहे. सो आम्ही डिसाईड केले आता जायचं मालवण बीचवर. ही जुनी घरे पहा, कौलारू घरे आहेत आणि त्यांची लाकडी दरवाजे हे कोकणातली एखादी जुनी बाजारपेठ असेल तर अशा प्रकारचेच दरवाजे असतात आणि तो फील येतोय मला आता. चालत चालतच आम्ही आता बीचकडे चाललो आहे आणि हे जे मालवण शहर आहे आणि यातली बाजारपेठ आहे त्याचाही फील घेत चाललो आहे. माहोल जो आहे तो एन्जॉय करतो आहे आणि संध्याकाळी झालेली आहे त्यामुळे जास्त ऊन नाही आहे, सौम्य वातावरण आहे. फायनली पोचलो आम्ही बीचवर. इकडे आहे मासळी बाजार, मच्छी मार्केट आणि इकडे बीच. या मच्छी मार्केटमध्ये आपण परवा आलो होतो. चांगला आहे, कडक आहे जमीन.
जा लवकर, सगळी मच्छी विकली जाईल. ते लोक तिकडे पोचले असतील, सांगतो काय. सो मालवण बीचवर चाललोय आम्ही आणि देवबाग नाही पण मालवण बीच तरी एक्सपिरियन्स घेतोय आम्ही. सो आता आम्ही बीचवर स्कूटीने जातोय आणि पुढे मच्छीचा लिलाव चालू आहे, ते लिलाव पाहूया आपण. आम्हाला असं समजलं होतं की बंद असेल पण चालू आहे सध्या. सो लवकर जाण्यासाठी स्कूटी बदली. अखेर पोचलो आम्ही लिलावाच्या इथे. लेपा लेपा आहे ना. आधी आपण व्हेरायटी बघूया कोणकोणत्या प्रकारचे मासे आहेत लिलावासाठी, आणि जमलं तर थोडेफार मासे घेऊ आपण. माकले आहेत तिथे, स्क्वीड आहेत तिथे, कोलंबी आहेत, या सगळ्या लेपाच आहेत. जास्त करून लेपा दिसत आहेत. या सगळ्या ट्रे लेपाच्याच आहेत. हा हेलिकॉप्टर दिसत असेल तुम्हाला. चार तारखेला नेव्ही डे आहे आणि त्याचा सराव सध्या चालू आहे आणि तो आपण पुढच्या व्हिडिओ नक्की दाखवतो तुम्हाला. लिलाव मला वाटतं दोन प्रकारे चालू आहे. एक होलसेलमध्ये पाटीच्या पाटी घेतात, ट्रेच्या ट्रे घेतात आणि आपण थोडेफार रिटेलनेही घेऊ शकतो. या ठिकाणी रिटेलमध्ये कोळंब्या विकतात. इकडे बघूया आपण, इथं मला वेईंग मशीन आहे आणि माशांचं वजन केलं जातं आहे. तो तो बघा मोठा लॉबस्टर बघू, थांब आपण लॉबस्टर बघू, थांब. तो बघ लॉबस्टर, तो बघ लॉबस्टर. काय आहे तो, काय आहे?
खेकडे पण आहेत बघा, चांगले फ्रेश खेकडे आहेत. तो लॉबस्टर बघ, लॉबस्टर लॉबस्टर मुशा बघा तिकडे, मुशा मुशा आहेत तिकडे. माझा चष्मा
या पण तिकडे दुसरीकडे. तिथे जातो.
बघितलं, घेतला मी तो. लॉबस्टर आहे मोठा बघ. तो देखो लॉबस्टर देखो कितना बडा है देखो. हे जे समोर माणसं दिसतात पॅड घेऊन, ते खरं म्हणजे लिलाव करतायत. आपण थोडं समजून घेऊया नक्की कशा प्रकारे ते लिलाव करतायत. अशाच प्रकारचा माशांचा लिलाव आमच्या साईडला हर्णे बीचवर होतो आणि तो खूप मोठ्या प्रमाणात माशांचा लिलाव असतो. जसे आपण बोली लावतो त्याप्रमाणे असतो, पण या ठिकाणी हा लिलाव थोडा वेगळाच आहे.
ही तारली ना,
ही तारली, बांगडे आणि हे लेप आहेत. हा. हे डोमी आहेत सगळे, पाच सहा सात डोमी आहेत सगळे. त्या कोलब्या बघ, या मुश्या आहेत, या मोठ्या सगळ्या मुश्या आहेत.
कोण नाही सोडणार दोनच्या खाला. या ते मोठे असले तर दोनशे
या आजी बघूया आपण कशा भाव करतायत आणि लिलावात काय विकत घेतायत.
बोटाचे चामडे गेले, चामडे सोलून सोलून. हो, तुका खूप दिसतात, हय नाही दिसणार. सोलले काय सगळे, सोलला काय गेले ते बाजू लेपी लाव. ते पाचशे किती ते देऊ हो, ते पाचशे करा. हो हा, सांगा ना आपल्या.
मला खरं म्हणजे समजत नाही आहे नक्की कशा प्रकारचा लिलाव चालू आहे. आणि लिलाव म्हटलं तर आपण बोली लावून येतं, पण आता इथे कोणी बोली लावतोय नाही लावत काहीच समजत नाही मला. आणि याआधी मी हर्णेचा लिलाव पाहिलेला आहे माशांचा, आणि तिथे कोणीही येऊन बोली लावू शकतो आणि आपल्या समोरासमोर सगळं होतं, पण इथे मला काहीच अंदाज येत नाही आहे.
नेक्स्ट मेमध्ये जेव्हा मी गावी जाईन तेव्हा मी नक्की प्रयत्न करेन हरण्याला जाऊन माशांचा लिलाव आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न जरूर करेन. हेलिकॉप्टर्स बघा किती जवळून जात आहेत आणि आता सराव सुरू झालेला आहे. थोड्या वेळात इतर फायटर जेट्सही यायला लागतील आणि तो पूर्ण व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आता आपण आपलं लक्ष कॉन्सन्ट्रेट करूया माशांच्या लिलावावर. आम्ही घरच्यासाठी एखादी मच्छी घेण्याचा प्रयत्न करतोय. हे समोर दिसतं ते माखले आहेत, खूप मोठ्या साईजचे आहेत आणि तेच आम्ही घेतोय. तुम्ही घेतले? या आहेत सुरमई, किंगफिश किंवा त्याला आणखी म्हणतात सिअर fish. दुसरीकडे बघू जाऊ आपण आणखी काय काय आहे ते. इकडे पापलेट्स आहेत, बाजूला बांगडे पण आहेत आणि या ट्रेमध्येही पापलेट्स आहेत आणि खूप साईज चांगली आहे. इकडे या सुरमई आहेत आणि मला वाटतं यांनी सुरमई घेतलेली आहे. वजन वगैरे काहीतरी करतायत, बघू कशा प्रकारे करतात. इकडे मला वाटतं प्रॉन्स साफ करतायत आणि आपण जर लिलावात एखादी मच्छी घेतली तर इथे आपल्याला जागेवरच मच्छी कटिंग करून वगैरे साफ करून भेटते. इकडे प्रॉन्सच आहेत आणि प्रॉन्स पाहिल्या लिलावात की मला हरण्याच्या लिलावाची आठवण येते, कारण की लास्ट टाइम आम्ही जेव्हा हरण्याला लिलावात गेलो होतो त्यावेळी एक साडेनऊशे रुपयाची एक पाटी घेतलेली किंग प्रॉन्सची आणि नंतर ती घरी आणल्यानंतर मग प्रॉन्स मसाला, प्रॉन्स बिर्याणी, सगळे प्रॉन्सच दोन तीन दिवस प्रॉन्सच खात होतो आम्ही.
इथे मला वाटतं सुरमई मच्छी साफ करून मिळते. जे काही त्यांचे चार्जेस असतील ते घेऊन ते आपल्याला मच्छी वगैरे साफ करून देतात. हे बघ गेले, हे काय साफ करून देतात का? इकडेही बांगडे साफ करतायत. सो आमचा माशांचा लिलाव पूर्ण पाहून झालेला आहे. समोर तुम्ही मालवणचा सुंदर शांत असा समुद्र किनारा पाहू शकता. समुद्रात उभ्या असलेल्या नांगर टाकलेल्या होड्याही हवेने मस्त डोलतायत. संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे उष्णताही कमी झालेली आहे आणि अशा थंड अशा वातावरणात आपण हा व्हिडिओ इथे संपवूया. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.